पुढच्या बातमीकडे. वाल्मिक कराड सिरियल किलर असल्याची टीका शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. कराडकडून अर्ध्याहून अधिक मर्डर हे वंजारींचे करण्यात आल्याचा आरोपही आता आव्हाडांनी केला आहे. वाल्मिक कराडला मोकाट सोडलं होतं असा दावाही त्यांनी केलेला आहे.
सांगतो, बबन गीते म्हणजे गीते विरुद्ध आंधळे ही जी मर्डर केस आहे परळीमधली, त्याच्यामध्ये इन्स्पेक्टर कोण होता? महाजन. तोच महाजन आज त्या मत्साजोगमध्ये ऑफिसर आहे. मा त्यांनी महाजनांची पाठराखण केली, बरोबर आहे. पण त्या केसमध्ये तीनशे सात आरोपी वाल्मिक कराड आहे. मग वाल्मिक कराडवरती तेव्हा गुन्हा का नाही दाखल, आपलं त्याला अटक का नाही केली आजपर्यंत? आजपर्यंत एवढे वर्ष झाले त्याला का अटक केली नाही?
मोका मोकाट का मोकाट का?
मोका कोणाला लावणार होता ते? त्याला मोकाट सोडला होता, मोकाट. आणि एवढे वर्ष तो मोकाट सोडून फक्त सिरियल किलिंगचं काम करत होता आणि ते कुठेही जातपात आडवी येत नाही. त्यांनी अर्ध्या ज्या मर्डर केल्या आहेत त्या वंजारी समाजातल्या लोकांच्या केल्या आहेत. वंजारी म्हणून मी सांगतो तुम्हाला.